Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्या अडचणीत चांगलीच वाढ झालेली आहे. कुंडलिक खांडेला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अटक केलं गेलं आहे. दोन दिवसापूर्वी खांडे यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि याचे पडसाद जिल्ह्यात पाहायला मिळत आहेत. एप्रिल महिन्यात जिल्हा उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांना रस्त्यात अडवून खांडे यांच्या समर्थकांनी बेदम मारहाण केली होती आणि या प्रकरणानंतर खांडे पोलिसांच्या ताब्यात येत नव्हता. अखेर याच प्रकरणात का पोलिसांनी कारवाई केली. ग्रामीण पोलिसांकडून आज कुंडलिक खांडे याला बीड न्यायालयात हजर केलं जाणार असून पोलीस कोठडीची मागणी केली जाणार आहे.
अ, दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी अ, अ, पॉलिटेक्निक कॉलेज बीड जवळ अ, माऊली खांडे अ, हे त्यांच्या खाजगी वाहनाने त्यांच्या दोन साथीदारासोबत त्यांच्या गावी काम करून जात असताना पॉलिटेक्निक कॉलेजजवळ यातील अ, म, आरोपी कृष्णा पाटोळे, बाबा पाटोळे, अ, नंतर अ, ह्यांनी दहा ते बारा लोकांनी अ, त्यांना रस्त्यामध्ये अडवून लाठी अ, लाठी लोखंडी रॉड यांनी जीवानिशी हल्ला हल्ला करण्यात आला. त्यामध्ये अ, माऊली खांडे गंभीर जखमी झाले होते. त्यावरून पोलीस पोलीस स्टेशन बीड ग्रामीण येथे अ, एकशे वीस ऑब्लिक चोवीस भादवी कलम तीनशे सात, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास अ, इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अ, लालासाहेब घुनगाव या आरोपीस यापूर्वीच अटक करण्यात आलेले आहे आणि इतर आरोपी निष्पन्न करण्यात आलेले आहेत. या सदर गुन्ह्यामध्ये अ, आरोपी अ, कुंडलिक हरिभाऊ खांडे यास रात्री तीन पंचवीस वाजता अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपितास आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करून अ, योग्य ती पी सी आर घेऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.
तर कुठून अटक करण्यात आली काय?
अ, त्यांना अ, जामखेड अ, येथून अ, अटक करण्यात आलेलं आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.